या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो खूप मोठा मालिकेमध्ये टर्निंग पॉइंट आलेला आहे. मुळातच या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला अर्जुन आणि सायली रूममध्ये गेलेले आहेत तिथे असे काही पुरावे सापडलेत की ज्याच्यानंतर आता मैनावती सदाशिव यांच्याबद्दलचं दोन सत्य समोर आलेत. आणि प्रेक्षकांनो या दोघांना सत्य समजले असं नाही, तर मैनावतीला सुद्धा या सगळ्या प्रोसेसमध्ये एक सत्य समजलेलं आहे आणि त्या सत्यामुळे मैनावतीला समजलंय की प्रिया आपली मुलगी आहे, सायली नाही आहे. तिला असं का वाटलंय आणि अर्जुन सायलीला दोन सत्य काय समजलेत आणि त्यानंतर मैनावतीला पोलिसांचा धाक दाखवत तिच्याकडून सत्य कसं वदवून घेतलंय सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे आता मैनावतीला समजलेलं आहे की प्रियानेच तिला फोन करून सांगितलेलं आहे की तुझ्या घरामध्ये चोरी झाली, म्हणजे आपल्याच बहिणीचा आवाज काढलाय आणि तिला सांगितलंय मम्मी मम्मी लवकर ये. आणि त्यानंतर मग आता मैनावतीकडे पैसे नाही आहेत. प्रिया विचार करते ही बाई अजून इथे का बसलेली आहे, अजूनही या बाईला इथून का नाही जाता येत आहे. यावरती मग आता लगेचच मैनावती सांगायला लागते की कशी जाऊ मी, माझ्याकडे पैसेच नाही आहेत. प्रिया म्हणते पण तुमच्या घरात चोरी झाली आणि तुम्ही अजून शिरा खात बसलाय. यावरती ती म्हणते तुला कसं कळलं माझ्या घरात चोरी झाली. आता प्रिया कडबडते आणि त्यावरती प्रिया म्हणते मी तुमचं फोनवरचं बोलणं ऐकलं आणि असं काय शेवटी तुम्ही सायलीचे आई वडील आहात, मी तुम्हाला मदत करू शकते आणि आत्ताच्या आत्ता चला मी तुम्हाला पोलीस कुठे तुमच्या घरी घेऊन जाते, चला लवकर. यावरती ती म्हणते का गं बाई तू का माझ्यावरती इतकी आता मेहरबान झालेली आहेस असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते मेहरबान वगैरे काही नाहीये, सायली तुमची मुलगी आहे ना, या अर्थाने मी तुमची नक्कीच मदत करू शकते, चला असं म्हणत ती आता इकडे मैनावतीला सांगते चल लवकर. मैनावती म्हणते थांब थोडा शिरा खाऊ दे. प्रिया इतकी चिडते, मैनावतीला गाडीत बसवते. गाडीत बसवल्यावरती मात्र मैनावतीची घाई सुरू होते, अजून का तुझे हे गाडी इतके हळू चालले, अजून का तू इतक्या हळूहळू चाललेस, चल मला घेऊन चल, अगं काय करतेस, चल मला लवकर घेऊन, असं म्हणत ती प्रियावरती चिडचिड चिडचिड करत आता चाललेली आहे. प्रिया म्हणते हो अगं मगासपासून तुम्हाला सांगते तर खात बसला होतात आणि आत्ता आत्ता मला सांगताय. यावरती ती म्हणते तू जास्त नको बोलूस, चल लवकर मला आता घेऊन, असं म्हटल्यावरती ती आता ताबडतोब निघत असते, लवकर लवकर गाडी चालव, मला आता कंटाळा आलेला आहे. यावरती प्रियाची गाडी मध्येच बंद पडते. प्रिया आता खूपच पॅनिक झालेली आहे आणि प्रिया आता सांगत आहे की हे बघ तुझ्यामुळे, तुम्ही पनवती ना म्हणून ही गाडी बंद पडली, मगापासून शिरा खात बसली. आणि त्यानंतर मग आता इकडे मैनावती आणि प्रिया गाडीतनं उतरतात. तिकडून एक रिक्षावाला भाडं घेऊन चाललाय, पण प्रिया त्या माणसाला सांगते ए चल उतर खाली, मी तुला डबल पैसे देते, आणि त्याला खेचून ती गाडीत बसते. मैनावती विचार करायला लागते खरंच ही ही तर पोरगी सेम टू सेम आपल्यासारखीच दिसतीये, म्हणजे ही सायली तर आपली मुलगी वाटतच नाहीये, पण ही मात्र आता आपली मुलगी जरूर वाटती आहे असा विचार करत ती ताबडतोब प्रियासोबत निघते. तोपर्यंत सायली आणि अर्जुन आता मैनावतीच्या घरी आलेत आणि जितकं आपल्याला काही मिळेल तेवढं शोधतायत, पण त्यांना काही तसं विशेष मिळत नाहीये. पण एक लँडलाईन नंबर मिळालेला आहे. लँडलाईन नंबर मिळाल्यावरती आता इकडे अर्जुन विचार करतो की या लँडलाईन नंबरला फोन लावून बघूया, पण ॲक्च्युली हा लँडलाईन नंबर बऱ्याच वर्षापूर्वीचा असतो आणि त्यामुळे तो काही लँडलाईन नंबर लागत नसतो. आणि त्यामुळे मग आता अर्जुन विचार करतो, ठीक आहे, जरी लँडलाईन नंबर लागला नाही ना तरी सुद्धा आपल्याला या नंबरवरून हा नंबर कुणाचा आहे हे सुद्धा शोधता येईल. असं म्हटल्यावरती मैनावती आणि इकडे प्रिया ह्या दोघी जणी तिकडे पोहोचल्यात. अर्जुन फोन लावतोय पण फोन लागत नसल्याने अर्जुन आता सायलीला सांगायला लागतोय, एक काम करूया, आत्ता आपण इथून निघूया, या नंबरची जर का आपल्याला डिटेल काढायची असेल तर या नंबरची डिटेल आपण नंतर काढू. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अर्जुन आणि सायली निघालेले आहेत. मैनावती आणि प्रिया तिकडे. मैनावती म्हणते, कोण आहे इथे? कोणी नाहीये. आणि मला फोन लावून कोणी सांगितलंय? आणि तसंही मला फोन लावून कोणी सांगितलेलं असलं तरी मी का इथे आले? मला तर कळतच नाहीये की टिंकीने फोन करून मला असं का सांगितलं की आपल्या घरात चोरी झाले म्हणून. नाही नाही, काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की. आता मैनावतीच्या डोक्यामध्ये प्रेक्षकांनो विचार येतोय की फोन कुणी केला होता आणि तो नंबर मला परत डायल करायला पाहिजे, पण ती प्रियाला काहीच बोलत नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना अर्जुन आणि सायली निघालेले आहेत आणि अर्जुन सांगायला लागतोय, हा नंबर आहे ना, हा नंबर मी ऑलरेडी सेंड केलेला आहे. आता या नंबरवरती जी काही डिटेल आहे किंवा हा नंबर कुणाचा आहे ते आपल्याला लवकरात लवकर समजेल. आणि त्यानंतर मग आता इकडे सायली सांगायला लागते, ठीक आहे, लवकरात लवकर आपल्याला काय ती माहिती मिळेल, पण बबलीच्या पुढे हा नंबर लिहिणं म्हणजे काहीतरी गडबड आहे का? आणि ते सुद्धा म्हणजे त्या साली त्याच साली त्यांच्याकडे बबलीचा, म्हणजे बबली नसताना बबलीचा नंबरचा काय प्रश्न? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. इकडे मैनावती घरी येते आणि तिच्या पण डोक्यात आलंय, नाही नाही, काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच मैनावती ज्या नंबरवरून फोन आलाय त्या नंबरला कॉल करते. प्रिया कॉल उचलते आणि प्रिया आधी तो नंबर बघत नाही, पण त्यानंतर प्रियाला ती सांगायला लागते, काय ग टिंके, तू काय फोन करून मला सांगितलंस ग की चोर आलेत? यावरती प्रिया गडबडते, नाही ग मम्मी, हो मी पाहिलं. आणि त्यानंतर इकडे आता मैनावती टोकून पाहते तर तिला आता ती प्रिया बोलताना दिसते. काहीतरी गडबड आहे, ही आता आपल्याला फसवती आहे का? नाही नाही, काहीतरी खूप मोठं कांड आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अडकवलं जात आहे हे तिला मात्र समजलेलं आहे. मग त्याच वेळेला खूप महत्त्वाचा आता इकडे क्लू शोधण्यासाठी ती लगेचच सदाशिवला पोलीस स्टेशनला कॉल करते आणि ती घडलेला प्रकार तिला सांगायला लागते. पोलीस स्टेशनला आता इकडे कॉल केल्यावरती मग लगेचच ती सांगते, अहो हा असा असा प्रकार घडला आणि सेम टू सेम आपल्या पिंकी टिंकीच्या आवाजामध्ये तिने कॉल केला होता, मला तर काहीच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय. असं म्हटल्यावर ती सदाशिव म्हणतो, मैने तिच्यावर जरा लक्ष ठेव, कारण ना मला पण ती जरा चंट वाटते आपल्या बबलीसारखीच. यावरती ती म्हणते, बघू काय मी, ती बबलीच आहे का? म्हणजे ती बबली असेल ना तर आपली चांदी आहे अहो इथे. म्हणजे कसं आहे, ती सायली कसली प्रामाणिक आणि कसली हुशार, ती नको आपल्याला, आपल्याला आपल्यासारखी चंट आणि आता चोऱ्या माऱ्या करणारी पोरगी जर का असेल तर इथं आपला निभाव लागेल. यावरती सदाशिव म्हणतो, हे बघ मैने, तू फक्त शोध घे, पण काय करायच्या भानगडीमध्ये पडू नकोस, कारण काही झालं तरी सुद्धा आपण आता व्यवस्थितरित्या शोध घ्यायचा आहे. असं म्हटल्यावरती मग ती सांगते ठीक आहे. मग मैनावती आता फोन ठेवते आणि त्यानंतर मैनावती विचार करायला लागते, नाही नाही काही झालं तरी सुद्धा हीच बबली आहे, कारण मला असं वाटतंय. आता अर्जुनला अर्जुनने इन्व्हेस्टिगेशनसाठी जो नंबर दिलेला असतो त्याची मदत त्याला रविराजांना घ्यायची असते. मग रविराज अर्जुनला सांगायला लागतात, ज्युनियर हे बघ, हा नंबर ज्या माणसाचा किंवा ज्या बाईचा आहे ना ते आम्ही शोधलेलं आहे, आपण तिला डायरेक्ट भेटायला जाऊया. काही वर्षापूर्वी ती हा नंबर वापरत होती आणि त्यानंतर मग आता तो नंबर बंद करून तिने ठेवलेला. म्हणजे ओघाओघात जेव्हा आता मोबाईल आले ना त्यावेळेला आता इकडे तो नंबर आपोआपच बंद झालेला आहे आणि त्यानंतर मग आता तो नंबर काही आता चालू नाही आहे. आणि त्यावरती आता इकडे लगेचच अर्जुन सांगतो कुणाचा नंबर आहे. यावरती मग आता अर्जुनला तो ती सांगायला लागतो की ही त्या त्या बाई गुलाबबाई, गुलाबबाईला भेटायला रविराज आणि अर्जुन आलेले आहेत. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो खऱ्या अर्थाने मालिकेमध्ये आता एका टर्न आणि ट्विस्टची लाईन सुरू झालेली आहे. इकडे ताबडतोब गुलाबबाई सांगायला लागते, हो हा माझाच नंबर आहे, पण साहेब मी ते सगळे धंदे आधीच सोडलेले आहेत, आता माझ्याकडे कोणत्याही प्रकारचे मी काही धंदे करत नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचे मी आता असं काही काम करत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे उगाचच तुम्ही मला काही अडकवू नका. असं म्हटल्यावर ती आता इकडे रविराज म्हणतात, आम्ही कुठे तुम्हाला म्हटलंय की तुम्ही असे काही धंदे करता किंवा काही, पण तुम्ही आम्हाला सगळी माहिती नीट सांगितलीत तर बरं होईल. यावरती ती म्हणते माहिती कसली माहिती? यावरती अर्जुन म्हणतो बबलीची. आता अर्जुनला काहीच माहित नाहीये की बबलीबद्दल हिला काय माहिती आहे. हा फक्त इतकीच माहिती आहे की बबलीबद्दल आता जो काही क्लू आहे तो क्लू फक्त आणि फक्त म्हणजे हा नंबर हा नंबर हा एकमेव क्लू आहे, त्या व्यतिरिक्त काहीच गोष्टी नाही आहेत हे समजलेलं आहे. मग त्यानंतर लगेचच आता ती सांगायला लागते बबली बबली तर काय आता गेली पळून माझ्याकडून. यावरती अर्जुन म्हणतो बबली तुमच्याकडे होती? त्यावरती ती सांगते हो माझ्याकडे होती, म्हणजे तिच्या आईशी बापसांनी माझ्याकडे तिला विकली होती म्हणूनच तर ती माझ्याकडे होती. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अर्जुन सावध होतो आणि काय तिच्या आई वडिलांना तुम्ही ओळखता, सदाशिव आणि मैनावती? यावरती ती सांगायला लागते, हो सदाशिव आणि मैनावती त्यांना मी ओळखते आणि त्यांनीच त्यांच्या पोरीला माझ्याकडे दिलेली होती. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे अर्जुन आणि रविराज गडबड आणि तिच्याबद्दल अजून काही माहिती सांगू शकाल का? यावरती ती सांगते, काय माहिती सांगायची, कसली चंट पोरगी होती, उगाचच मला त्रास द्यायची आणि त्यानंतर माझ्याच घरात चोरी करून पळून गेली, तिच्या वडिलांच्या पण घरामध्ये चोऱ्या माऱ्या करायची, माहिती आहे का तुम्हाला? असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते गुलाबबाई की हे बघा, तुम्हाला तिच्याबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर आता ती माहिती फक्त आणि फक्त तुम्हाला देऊ शकते ते म्हणजे अजून एकच व्यक्ती आहे, त्या म्हणजे पोलीस स्टेशनला माहिती मिळू शकते, कारण आता पोलीस स्टेशनला ही माहिती तुम्हाला अचूकपणे मिळतील, कारण तिथून मी कंप्लेंट केल्यावरती पोलिसांनी तिला पकडली होती, बालसुधार गृहात टाकली होती. बालसुधार गृहामध्ये टाकल्यावरती मी गेले होते की ही पोरगी माझी आहे, पण त्यानंतर तिने माझ्यासोबत यायला नकार दिला होता, कारण आता तिला माझ्यासोबत यायचंच नव्हतं. पण त्यानंतर मग आता मला बऱ्याच दिवसांनी कळलं की तिला कोणीतरी उचलून आश्रमात टाकलेली आहे. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, याच्या व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती असेल तर? यावरती ती म्हणते, नाही हो, याच्या व्यतिरिक्त काही माहीत नाहीये. आता इकडे प्रेक्षकांनो ती अजून एक गोष्ट सांगते आणि ते म्हणजे आता प्रियाच्या असलेली जन्मखूण. बरं, हे सगळं झाल्यावरती इकडे आता मैनावतीला सत्य वदवून घ्यायची वेळ आलेली आहे. नेमका सदाशिव नाहीये, हीच ती वेळ आहे मैनावतीला आपण आता पकडू शकतो. त्यानंतर मग आता अर्जुन इकडे मैनावतीकडे येतो आणि मैनावती काकू तुमचं खूप मोठं सत्य आम्हाला गुलाबबाईने सांगितलंय. आता मात्र मैनावती गडबडते आणि ती सांगायला लागते, काय काय सांगितलं? यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, सगळं सत्य जे तुम्ही लपवण्याचा प्रयत्न केला ते सगळं सत्य. यावरती ती म्हणते, नाही नाही अहो तुम्ही मला काय हे करू नका. आता ती प्रेक्षकांनो खरं खरं बोलायला लागलेली आहे आणि ती सांगते, मी तुमच्या म्हणजे तुमच्या बायकोला नाही विकलं. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे काय? आता नुकतंच तिला स्वतःला सत्य आता समजलेलं असतं, म्हणजे मैनावतीला सत्य आता समजलेलं असतं, पण ती आपला पिच्छा अर्जुनच्या पासून आता सोडवून घेण्यासाठी ती आता बोलती आहे की नाही नाही मी तुम्हाला तुमच्या बायकोला विकलंच नव्हतं. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही, बबलीला तर तुम्ही विकलं होतं ना? यावरती ती सांगायला लागते, अहो मी बबलीला विकलं होतं, पण बबली तुमची बायको असेल तर ना, तुमची बायको बबली नाहीये. असं म्हटल्यावरती तो आता सांगायला लागतो, का तुमची बायको बबली नाहीये म्हटल्यावर ती म्हणते, काय बोलायचंय तुम्हाला? मैना आता इकडे सांगायला लागते, तोपर्यंत गुलाबबाई आलेली असते आणि हो हीच ती बाई, याच बाईने आता इकडे मला विकली होती असं म्हटल्यावरती मग आता खूप मोठा धमाका झालाय प्रेक्षकांनो, या बाईनेच मला विकलं होतं असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची ट्विस्ट हा आलाय की लगेचच मैनावतीला जे सत्य समजले ते ती सांगते, कारण मैनावतीने आता इकडे सगळ्यात शहानिशा केलेली आहे की ही आपल्याला पोरगी का घेऊन गेली, या पोरीने आपल्याला आता का तिकडे नेलं, तिला हीच आपली बबली आहे पण तिला ती ओळख बाहेर येऊ द्यायची नाही म्हणून ती आपल्याला घेऊन गेली की सायलीला काही सापडायला नको. हे सगळं तिने शोधून काढल्यावरती ती सांगते, सायले तू आमची मुलगी असूच शकत नाहीयेस, तुझ्यासारखी गुणी मुलगी आमच्या पोटी जन्मालाच येऊ शकत नाही, आमच्या सगळ्या पोरी ह्या अशा चंट आणि आता करंट्या, त्यामुळे तू तू आमची पोरगी नाहीयेस, आमची पोरगी ही बबली आहे, बबली, अगं ए तू आमची बबली आहेस. यावरती ती सांगायला लागते, अजिबात नाही, मी नाहीये तुमची बबली. यावरती ती म्हणते, अगं काल तू फोन केला होतास ना. प्रिया म्हणते, मी का फोन करीन? यावरती ती सांगायला लागते, हो तूच काल फोन केला होतास आणि तूच काल फोन करून आता इकडे सांगितलं होतंस ना, तू बोलली होतीस की नाही की पिंकीच्या आवाजामध्ये, अगं मला कळलं पिंकीच्या आवाजामध्ये तूच बोलत होतीस आणि तूच या सगळ्यामध्ये आता इकडे मला सांगितलंस की चोरी झाले, मला कळलं त्यावेळेला तूच माझी बबली, तूच माझी बबली असं. प्रिया मात्र या सगळ्याला प्रेक्षकांना नकार देते आहे. प्रिया सांगते आहे की नाही, मी अजिबात बबली नाहीये, मी बबली नाहीये, मी बबली नाहीये असं म्हणत तिने आता खूप मोठा इकडे खुलासा केलाय. पण त्याच वेळेला इकडे आता गुलाबबाईने सांगितलंय की हो हीच बबली आहे. गुलाबबाईने हे बोलल्यावरती मग आता लगेचच प्रिया सांगायला लागते, ए तुला काय माहिती, तुला काय माहिती की मी बबली आहे का कोण आहे ते, तू कोण आहेस, तू गुलाबबाई असशील पण तुला एकदा धडा शिकवलाय ना, तुझ्या घरात चोरी करून निघाले ना मी, आता काय पुन्हा पुन्हा. प्रियाने स्वतःच्या तोंडाने कबूल केलेलं आहे. त्यानंतर मैनावती म्हणते, बघितलं बघितलं, हीच माझी लेक आहे, हीच माझी लेक आहे असं म्हणत तिने आता प्रेक्षकांनो सगळ्यांच्या समोर आता गुन्हा कबूल केलेला आहे आणि आता हीच आपली लेक असल्याचं तिने आता सांगितलेलं आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो मालिकेमध्ये खूप जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता टर्न अँड ट्विस्ट येणार आहे आणि नक्की आता प्रिया बबली असल्याचं सत्य समजल्यावरती सुभेदार किल्लेदार काय ॲक्शन घेणार हे पण समजणार आहे.